ब्रम्हपुरी नगरपरिषद निवडणुकीत भाजप आणि काँग्रेस यांच्यात थेट लढत पाहायला मिळत आहे. या निवडणुकीत काँग्रेसचे दिग्गज नेते व माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. ब्रम्हपुरी नगरपरिषद राजकीयदृष्ट्या महत्त्वाची मानली जात असून या ठिकाणी काँग्रेसने योगेश मिसार यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली आहे, तर भाजपकडून मोठ्या राजकीय घडामोडींनंतर सुयोग बाळबुद्धे यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळाली आहे. काँग्रेसने ही निवडणूक सहज जिंकण्याचा दावा केलाय, तर काँग्रेसच्या कार्यकाळात ब्रह्मपुरीचा विकास झाला नसल्याचं म्हणत भाजपने विकासाचं आश्वासन दिलं आहे.
कडे बघता इलेक्शन मध्ये म्हणजे असं समजा पूर्णतः वन साइडच चालला आहे. जवळपास म्हणजे भाऊंच्या नेतृत्वाखाली जे इलेक्शन होऊ पाहत आहे ते मी स्वतः जवळपास आठ ते दहा हजार मतांनी निवडून येईल आणि माझे तेवीसही सहकारी भरघोस मतांनी निवडून येतील अशा असा मला विश्वास आहे.
काँग्रेसची सत्ता होती, अनेक ठिकाणी कामं प्रलंबित आहे. साध्या साध्या पायाभूत ज्या व्यवस्था होत्या त्या व्यवस्था अजूनही पूर्ण झालेल्या नाही. आज आमची सत्ता ही देशातही आहे, महाराष्ट्रातही आहे. जर ही ब्रम्हपुरी नगर परिषदेमध्ये आली तर अनेक कामाला विकास मिळेल. आम्ही आमचा मॅनिफेस्टो आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवार हे ज्यावेळी ब्रह्मपुरीला आले त्या दिवशी आम्ही प्रकाशित केला. त्या ठिकाणी अनेक गोष्टी आम्ही नमूद केल्या आहेत. मग.